अपूर्वाणां परं नित्यं स्वयं ज्योतिर्निरामयं विरजं परमाकाशं ध्रुवमानंदमव्ययम्. गुरु हा युगपुरुष असतो. गुरुतत्व नित्य आणि सदैव असते. त्याचा अंत होत नाही. ते नसते असे कधीच होत नाही. गुरु स्वयंप्रकाशी असतो. परप्रकाशी कधीही गुरु नसतो. देह, मन आणि बुद्धीच्या पलीकडे गेलेला तो गुरु असतो आणि म्हणून तो शुद्ध असतो. सदा आनंदमय असतो. गुरु तत्वाचा कधीही नाश होत नाही.